माझ्या वयाच्या अनुसार मी ह्या सगळ्या प्रोटोकॉल आणि ह्या सगळ्या अध्यक्ष असतील, नेतृत्व असतील यांच्यानंतर बोलणं चुकीचं आहे, पण तरी मला इथं बोलायची संधी मिळाली, त्यामुळं इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो. आता खरं तर सावंत साहेब आहेतच, आदरणीय मुख्यमंत्री साहेब इथं येऊन आपलं मनोगत व्यक्त करतील, आदरणीय भाऊ करतील, आपले सगळे नेते करतील. आता बोलायचं तर सगळ्यांनी सगळ्या योजनावर बोललेलं आहे, आपण बोलायचं तर बोलायचं काय? पण खरं तर इथं मी खाली उभा होतो तेव्हा खरं तर गर्दी दिसत नव्हती. आता इथं वरनं माझ्या मागणं पुढपर्यंत गर्दी बघतोय, तर मला वाटते 23 तारखेच्या गुलालाचं बुकिंग आत्ताच केलं पाहिजे. माझ्या माता बहिणी इथं मोठ्या संख्येने आहेत, अण्णांसोबत काम केलेली माणसं इथं मोठ्या संख्येने आहेत. आज अण्णा जरी आपल्यात नसते तरी तुम्ही इथं उपस्थित राहून अण्णांच्या आशीर्वादाचा हात हा भाऊंच्या डोक्यावर ठेवलाय असं मला या ठिकाणी सांगायचं. हेच व्यासपीठ होतं, कुणावर टीका करण्या एवढा मी मोठा नाही, पण हेच व्यासपीठ होतं, काँग्रेसने तिथं सभा भरवलेली आणि सभेतनं सांगत होते की 1.5 लाख प्लस आम्ही येणार आहे. भाऊंची उमेदवारी जाहीर झाली, त्याच्यानंतर खाली पलूसला काँग्रेसचा कार्यक्रम झाला, आवाज जरा दबला, म्हणले 50,000 की असं ना आम्ही येणार आहे. त्यानंतर बाहेरचे वक्ते बोलवले, सभेचा फेरा चालू झाला, आदरणीय भाऊ असतील, आमचं सगळं समोर असलेलं आणि रक्ताचं असलेलं हे सगळं कुटुंब प्रचाराला बाहेर पडलं. त्याची दासकी काढल्यावर म्हणले 25,000 का असना दादा आम्ही येणार आहे. त्यानंतर वक्तव्य करताना राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आता मतदारसंघाचे आदरणीय अरुण अण्णा लाड यांच्यावर त्यांनी चुकीचं वक्तव्य उच्च शिक्षित लोकांनी केलं. त्यानंतर जरा वातावरण बघितल्यावर परत रिवर्स टाकला, म्हणजे राष्ट्रवादी सोबत घेऊया, राष्ट्रवादी सोबत आली तर दादा आम्ही येणार आहे. त्याच राष्ट्रवादीच्या आज खासदार अमोल कोल्हे साहेबांची त्यांनी निवृत्त सभा घेतलेली ह्याच वेळेची आहे. भाऊ सांगतो, आत्ता तिथला फोटो साहेब बघितला, निम्म्या ग्राउंडच्या मागच्या खुर्च्या चाट दिवशी उचला, म्हणलं ही फोटो व्हायरल झाला तर सांगता बी येणार नाही की आम्ही येणार आहे.
अहो, मी तुमच्यासारखा तरुण कार्यकर्ता हो, एवढं बी मला पाठबळ देऊ नका. करंटमध्ये एखादा शब्द गेला म्हणजे परत अडचण व्हायची. त्यामुळं मला फार काय नाही बोलायचं. मी भारतीय जनता पार्टी आणि कैलासवासी अण्णांच्या विचाराला मानणारा एक तरुण कार्यकर्ता आहे. फारसं काय या ठिकाणी बोलण्यासारखं नाही. व्यासपीठ मोठं आहे, मला व्यासपीठाचा पण अनादर करायचा नाही. पण आज इथं उपस्थित सगळ्यांच्या मार्फत आणि इथं लाईव्ह पण शूटिंग चालू आहे त्याच्या मार्फत सांगतो, ज्या ज्या लोकांनी इथं सभा घेऊन माझ्या तरुण कार्यकर्त्याला दमदाटीची भाषा केली, आम्ही तलवार मयानीत ठेवली आहे म्हणजे धार लावलेली नाही समजू नका. इलेक्शन ही शांततेत करतोय, पण जर कुठं जाऊन दमदाटी आणि आमच्या नेत्याबद्दल चुकीचं बोलणार असाल तर आमचा इतिहास तुम्हाला पण माहीत आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आता ती सोशल मीडिया काढतील, पैशाचा वापर करतील, पण पलूस कडेगावच्या जनतेला कळालेलं आहे की हा मतदारसंघ कुणाच्या पाचवीला पुजलेला नाही. हा मतदारसंघ त्याच्याच मागं उभा राहणार जो माणूस या मतदारसंघाच्या मागं उभा राहणार आहे. इथं आत्ता माने साहेब बोलले तेव्हा त्यांनी उल्लेखही केला की जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, पण मला अभिमान वाटतो की जी फेक नरेटिव्ह त्यांनी इथं बोलवायचा प्रयत्न केला, सगळ्या जातीच्या इथं संघटनेंनी आदरणीय भाऊंच्या मागं त्यांचं पाठबळ पाठिंब्याने उभा केलेला आहे.